घाबरले कसं वाटतंय? आलू
चिकन झालं बघू.
बिसा बघा, अख्खा फिरले बिसा. होडीवरचा चिकन तुझे लग्नाला व्याजी पैसे आणला. परत फसलो आम्ही आता. पाणी परत ओटी झाली. आता होडी आपली पुढे जाईल, आता परत आम्ही मागे चाललोय.
पकडलं तर पकडलं, आता करतच काय आता? आता मी जायला टाकतो, काय पकडलं पकडलं.
पहिली चोर लागले आपल्याला.
एक टाका कसं काय
तर नमस्कार मंडळी, स्वागत होतो सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमची आज दिंडी झाली आमची मासेमारी करायला. सामान बघा, मस्त गॅस वगैरे सर्व घेतलं. तर बोट चालू करायचं काम चालू आहे. सगळे नवीन मेंबर आहेत ते. <laughs> हे कैलं मार हँडेल.
अंड्याला अजून मारतच नाही.
हे बघा आपली गँग आहे सगळी. आता आपली जाला जरा सफाई चालू आहे, जालाची सफाई चालू आहे.
या अरुणला बोललो का फटाफट ये म्हणून.
मग चालू पाया सावकाश.
मच्छर जावायला लागला ना. ती बघा आपली भांडी वगैरे आहेत, ती गॅस घेतलंय.
सगळ्यांचे धावा लागले.
तिथं बोट चालू करण्यासाठी सगळी मंडळी जमली आहे.
अरे मच्छरने कटाला आणलंय.
तुला बोललो होतो ना मी. ए झाडायली झाडायली, वाका वाका लवकर बाबा. झाला निघलं बाहेर आता. घाबरले घाबरले घाबरले, कसं वाटतंय? आलू जे बोलते आलू जे लाट बघा. हे बघा रियान, कसं वाटतंय?
माझ्या पण टाकते तर मला भीती वाटतंय.
हाय गाईज, बघा आपण पोचलो आता इकडे. आता जाला टाकायला सुरुवात करतोय.
थांब थांब.
ही आपली जाला, बघा आता जाला टाकली आपण. स्टार्टिंगला म्हणले जाला टाकायला दोघं जण होते. पुढं गाणे आहे, तो गाणे यो गाण्याचा पोऱ्या घाबरले बिचारा. आता बरं वाटतं काय बोरडी बंद झाली तर
वाटतंय फक्त परला नाही विचारलं.
पुढची वेळी पण येशील ना? फायनली झाला आपला. ते आपली जाला टाकून झाला, छोटी जाला टाकला ना आपण.
काय पकड.
आपल्याकडे मग भेटेल ना बळी एक पण झाला का तुम्ही?
काय भेटलं का नाही? जाळं टाकून झाली, आता आपला जेवण बनायला टाइम झालाय. चला ये गॅस लावा चला.
अरे कपडा ठेवा साधन का आता माझ्या अंगावाले टिकत.
चल ना.
तर मित्रांनो आता आपल्याला जेवण बनायला सुरुवात होणार आहे आता आपली. आता जेवण बनवायसाठी काय आणलं का नाही?
टेकले ना, जाल नसतं
हा हा
चिकन.
टेकला तर टेकले.
चिकन आणि ना होडीतलं जेवण मी पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यांदाच बनवताना बघतोय आणि पहिल्यांदाच खाणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आनंद घ्या आजच्या व्हिडिओचा. आणि आजचा कुक आपला तोच आहे नॉर्मल आहे. ह्यो आजचा रांधा तयार नाही, ह्यो कुक कवी रांधी नाही बोलते, मला आता मजा यायची आहे. तर तो बघ आता आपला ह्यो आपला कुक
गण्याचा डायमंड बघ, गण्याचा डायमंड बघ पहिलाच.
अरुण नको.
तो घाबरले लय पुढे पुढे करत होता, आता घाबरल्याची होडी हलते ना पाण्यात, घाबरले तर.
गण्याचा नक्कीच सांग.
रियांश परत जा, परत यायचं आपल्याला नाही.
अशी का बेबी लावी तू
नाही नाही प्रसाद शिर्डीचा लाडू आणले.
मच्छी कुठं यो बघ, यो जाळ टाकलं इथं
अ बघू जरा तेच शिर्डीचा प्रसाद.
बाकी काय
हे बघ तयारी चालू आहे, सगळे कांदा कापायला घेतलाय.
काय जेव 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 वरती खाना पाहिजे होता वडीवर.
हे सगळं आपला मसाला काय काय लागतील ते कांदा बटाटी चिकन आणि लिव्हर पोट आणलंय.
यो बघ, यो जाळ बांधले बोरीला.
आपण आलो होडीवर हौशीन जेवण बनवायला, पण अजून हवा एवढे माने वाटत का आपला गॅस जळेल म्हणून.
नाही नाही जमणार.
तर कांदा तर कापून घेतलंय, आता बघू त्यांचं आहेत ना ते अजून त्याचा फला लावायचा प्लॅन चालू आहे. आता तिकडनं फला काढतील, फला लावते कारण हवाले आहे, गॅस जळत नाही.
गॅस गॅस
तर पटापट
ये बाजूला जे, ये बाजूला हा, काय नाही,
कच्चा चिकन खावायला लागल.
यो
पाणी बघ.
हा काय नाही आता बरोबर.
आलं अशी ताक
होडीतला ना जेवण बनवायचा पहिली वेळ आहे, म्हणजे पहिल्यांदा मी बघतोय. त्याच्या आधी आपण कधीच होडीत जेवण पण बनवलं नाही आणि जेवलो पण नाही होडीत.
पाणी बस झालं तर मग
तर पहिल्यांदाच आहे, पण जरा गडबड झाली, हवाले आहे, आता जेवण होईल नाही होईल तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघा जेवण होते की नाही ते. नाही तर आपली गॅस केली चालू, आता बनतो चिकन.
मिनी लेसोनी एक एक लिटर
अरे हवाले आहे तो बघ गेला गॅस. कांदा कापायचं काम चालू आहे खरं ना, आपल्या अखर गॅस पेटतंय
डायरेक्ट. कांदा इथं का परत
म्हणजे लय कष्ट करायला लागतं. हवेचे बाय ना सगळा प्लॅनच चौपट झालाय. लय मेहनतच्या नंतर आता आपलं गॅस चाललंय.
अरे एक दे चमचा गण्या.
डायरेक्ट आपण चिकन मध्ये बनवत आहे.
तेल तेल टेकते काय
नाही नाही गाणं कुठे
जुगाड बघा जुगाड.
विनोद आहे, ये लाव ना बांबू.
काय बघ कसा कपडा बांधले वरती.
विनोद
उन्हाळ्याची ठीक आहे,
तेल आता ऍड करतोय.
पावसाला वारा जाम सुटत.
बस ना ते
चिकन बघा धुवून ते साईडला ठेवलंय.
हा बस बस ठेव बच्चीला दे.
एक एक सामान दे गण्या.
अरे ते होते कांदा शेत ना बेटा
ही आपली चूल, आपला खोपडा कसा केलाय देशी जुगाड.
तुम्ही देशी जुगाड करता रहता या देशी जुगाड करता
काय
आलं.
मस्त की समुद्राच्या मध्ये आपण बनवतो जेवण. सावकाश राहा बांधव, परू नका. ही बाई यांची कापा कापी चालू आहे.
अरे काय करतो
कांद्याला झाली कॉवेल. आज होडीवरचा चिकन भेटते, होडी हलते तर
मी बसलोय हे बघ.
हे का नाही ठेवलं पत्र टाक तक्र पत्र टाक.
हलते तो पण पत्रवली फेकती.
मला अंगूर लागतं.
कसं वाटतंय चिकन झणझणीत नाही या म्हणजे आम्हाला सगळी
मला त्या हँडल आला लागेल.
मेहनत झाली. मिसा टाकून झाला, मिसा पिल मिसाला पिल मेरला.
मला का
ते एक बोईस लागलंय, आता काढून परत त्याला सोडायचा, परत टाकायचा.
पोलीस आणि चिवण
रियांश जरा, रियांश काय बोलतोय?
चिमणा इलय, एक चिमणा इलय.
मानेन लागेल मोर मानेन ते त्या
जेवण झालं तर जेवशील ना तू?
आता चिमण्याला आपण तवा उभा करू.
सोडू आपण.
<laughs> रियांश रियांश जी तरागावला यो बोईस बघा मस्त. मला डायरेक्ट आला आता
इबा इबे आलय.
मग जबरदस्त मोठी साईज आहे.
आता ही बघा, ही दाखव ना.
पहिले चेंड
एकदम चिकन झालं बघू.
पिसा बघा, अख्खा फिरले पिसा वाऱ्याचे.
ए चौदा सल्प्या दिलं ना.
परत मेहनत, डबल मेहनत. आता पहिली मेहनत पुजली पाण्यान.
गेली फुके काय गेला आता.
यो जेवण म्हणला घुसलो सर. बटाटा टिकलास
टेकला.
हवा अजून पण जास्त आहे, वारा सुटलंय. हे बघ पिल्लेले याला पण मस्त लागले.
ए कसूर कोबरा दे कोबरा. ए कोबरा आण कोबरा.
पिल्लेल्याला पण एक काठी आहे.
कोबरा नाही.
कोबरा इनला मग.
बोईशी साईज पण मस्त आहे. म्हणजे झाला आता पूर्ण. आता परत खोलून परत आपण टाकू.
ए या बुईस काढायची सगळ्या मी
हा हे बघा, हा झाला आता आपला चिकन. बटाटा शिजला का आपण लगेच डायरेक्ट जेवायला जेवू. घाबरले वरे आलते तर. जेवणाची तयारी, जेवण आला.
या ना सगळं मी काय करतो मला ह्याला गेली असती.
बघा
आलो प्लेट.
पाण्याच्या मधोमध आपण मस्त जेवतो होडीत, ते पण बनवून चिकन, सर्वात महत्वाचं चिकन.
आत्महत्या नाही झाला नसतं
बघ जेवण आपला मस्त चिकन बटाटा टाकून झालं.
अरे
काळजी असतील ना त्या.
बाप लेकाची जोडी आता पहिला जेवायला दिसतंय.
चल
आणि आणि सामान आणला होता आणि गाण्याने सामान आणला होता. हे बघा चिकन बघा,
हे तेल लागलं.
एक नंबर झाले बाबा. काय हे बघा आमचा चिकन, हे बघा जेवायला दिसले ना. आमचा लोकेशन बघा, मधोमध खाता चिकन भाई, लोक मावरा खाता ना आम्ही चिकन. या जेवायला.
प्लॅन बरोबर झालता.
ओके झालास का खा नंतर.
चला मित्र, झाला तर जेवून निघालो घरी, कारण की एकाला लागले होडी म्हणजे तो एकदम हायपर झालाय, उलट्या करायला लागला. नाहीतर आपण अजून थांबणार होतो, कारण आपल्या जागा पुन्हा टाकायची होती. जेव्हा दुसरी भरती आली असते ना तेव्हा घरी येऊ, मग रात्रभर आपण इथेच राहणार होतो असा प्लॅन करून आलो होतो. पण एकाला होडी लागली म्हणून एमर्जन्सी घरी जायला लागतंय. याला याला रागायला घरात आलं म्हणून याचा म्हणणं होतं अजून थांबायला पाहिजे, पण त्याची तब्येत खराब आहे, त्याला कसं सोडून नाही तसंच तरपडत ठेवायचा. उद्या तुझी झाली असती ना, आम्ही बी आहे तरपडत राहिलो असतो काय. बरोबर आहे भाई, येऊ आपण परत,
बरोबर ऐकतं थोडं आता पार्टी संध्याकाळी संध्याकाळी झाले संध्याकाळी गेलो असतो ना आपण काय संध्याकाळी गेलो असतो भरतीच्या टायमाला
आई परत येऊ आपण. मग कोणची तब्येत खराब काय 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 काय? अरे तो थांबला पाहिजे ना तवर तुला बहीण आठवडे आठवडे आठ टाकायला म्हणून काय करील, आठ टाकायला मग
कोण थांबला यावं का आईचं करा आट्या पिट्या काय मरण काय आहे मरण काय केलं
<laughs> याची भाषा बघ.
मला मला घेऊ येतं आई नाही म्हणा ना मग
याला काही बी झालं असतं ना तरी घराला सुरू याला लोटला असं पाहिलं मी.
दादा जायचं होतं ना
परत बसलो आम्ही आता, पाणी परत ओटी झाली, आता होडी आपली पुढे जाईल, आता परत आम्ही मागे चाललोय.
बसलं तर बसलं तर करतच काय आता. आता मी जायला टाकता काय भेटलं बघितला चिमणी भेटून द्या बारा पंधरा हजार.
बारा तुम्ही पाहिजे आलाय बघ आता झाला, आता तोच झालाय. परत साफ करून शी परत टाकायचा, परत तिकडं फिरलो आम्ही परत.
आता तुझ्या
ती खुशी बघा.
काय
हे आता परत तो लागला ना भाव, तो गाडायला लागलाय, परत भिसा सोडायचा, परत टाकायचा आता.
आई पाण्याला तू आई पाण्याला
व्याजी पैसे आणलं कंची कंची, तुझी लग्नाला व्याजी पैसे आणलं कंची कंची, आग आग पैसे पैसे तुला कंची. घरा न्यावतात हे शंभर आहे बरोबर, पाणी वाटलं नाही, शंभर रुपयाची मछली घरा न्यायची आहे.
याने मच्छीला पुढे
येत ना.
काम चालू झालं आता, बघ आपली झालं चालले त्यांच्या मस्तीच चालले फक्त.
मग चहा बनवला, आता चहा झाला नसता का आपल्याला?
मा ते खाल्ली ना शिंगाचे मी सोडलं सामान पक्का होता.
गुतल्यान जाम ते
त्याला मस्त चालू आहे.
समय
याला तर हैराण केले ही त्याने.
याने ना याने बघा हँगले मला
काही नाही
कोणी
कटलोले आता आहे ना स्पीकर को बंदच नाही होत.
लापशी ना, लापशी ना.
कला हैराण केले? तू त्याच्याशी कला बोलतोय, तू नको बोलू याशी.
मी नाही बोल तरी बी मारते टपली.
ही बघ, ही म- माशी बघ
तू बी लगेच चकली मार नाही जे तू टपली मार, तू चकली मार डायरेक्ट.
अरुण जा तू अंदाजा शिवाशी
झाली.
<laughs>
चला वरी ने.
अजून लागल दे ना अजून.
मी जाऊ जाऊ पहिले तुला
हे संध्याकाळी सहा वाजल्या तर सहाला पण जाळा टाकतो.
सावधलं
सकाळच्या आईला भाव धरून
हा दोन तास म्हणजे सहा ते आठ.
तीन तास आहे आपला.
सहाला किंवा पाचला हा.
नऊ साडे नऊ पर्यंत झालं.
परत आईडून बाराला मावर येऊन परत जाऊ.
यांच्या मस्त मैफिल रंगले बोलण्यानुच. तो आपला कॅन सपोलाचा कॅन लावला पण सगळ्यांना पुढं. बघा पाणी बघा, इथं पाणी पडतं एवढ्या एरियात, इकडं क्लिअर आहे.
डोलचा डोलचा काम काय
ट्रॉम्बेला पाणी पडते जोरदार
बॉम्बे म्हणजे काय असतं?
पाणी पडते पाणी.
बॉम्बे म्हणजे काय?
ट्रॉम्बे कोळीवाडा
हा भाई
बघा गावात चहा बी बनवू चल आम्ही
गाव आहे. ट्रॉम्बे, ट्रॉम्बे बोल,
ट्रॉम्बे
चहा बी बनवू चल, दारू दे आयात काय तुझं
ट्रॉम्बे कोळीवाडा.
ट्रॉम्बे कोळीवाडा.
दार काही असेल चल, काय बंद नसतं आहे.
ओके बरोबर आहे.
तरसा समुद्र आहे, तरसा आहे.
बघा आता दुसरी जाला काढली आपण, मोठी जाला, मोठीवाली ती आता आपण जे टाकली छोटीवाली आहेत, तिची हाईट लेंथ कमी आहे.
गुंडाले ना
आहे का तुझी खपली आहे का तुझी?
आता हे मोठे साईजचे फिसे आपण काढले आहेत, आता आपण ते टाकणार आहोत.
आहे की
आणि सोडून घेऊ, कारण का आता भरती येईलच तेव्हा, अजून परत भरती नाही, आता भरती ओटी झाली
हे प्लास्टिक
होय तुझी can
पूर्ण. जोपर्यंत पाणी भरत नाही तोपर्यंत आपल्याला जाता येणार नाही घरी.
can खपली काही.
त्यासाठी आता ती बाकीची जे जालं होती आतमध्ये होडीच्या, ती पण आपण बाहेर काढलीत.
पुढे आरामशीर झाली तुला.
आता ती पण टाकायला सुरुवात करतोय.
लोड
हे जाला टाकून झाले, आता लागला मच्छर चावायला.
कोणा फोन लाव ना.
मच्छर कसं आला अचानक?
काय आता आपण काय मरून दे फोन.
हे बघ आपल्या आत्ता जाला टाकून झाले.
ती वाशी तो आपला सिग्नल आवरे घ्या.
काही नाही बघ.
गोळीच लागले बघ.
हे पहिली टोल लागली आपल्याला.
एक टाका कसं काय काय नाही होत.
भिसा जाल आता उचलायची सुरुवात केलंय.
ही बघा ताईली मच्छी कशी आहे आता बघायला.
ए, बिचे पाणी निघली ती.
दे मी माझ्याकडे.
गोळीच पडला गोळीच.
अरे तसं ना अरुणा नाही आवाज
हे बाजार राहते ना,
आवारी आवारी.
ती फिरव ये दांडी फिरव बेबे दांडी फिरव.
नाही नाही तोड तोड
हे बघ
ही काठी
तोड तोड तोड.
चिंबोरे आले आहेत.
काठी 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 काठी
पडले तर
आजचे काय चालले तो बघ बावरा
एकटेच भेटले.
हा, काय परत तो तो खाजा
दिसला का ती चिंबोरे एक
आवदे त्याला काही नाही होत. त्याने के
एक एक काय चावल मावल मावल वाटत
काय चिंबोरी पकडलं बघू.
पकडले तो बी पकडलेले मी सेम. ही वाटते जरा वेगळी आहे.
दांड टाक दांड टाक समज हे मच्छर तिथे
बापरे
झाला आता भिस कवलून. मावरा बघा आजचा.
मच्छर चावतोय तो बाव करायला भिन्न होईल.
आणि ती साईडला पण आहे थोडासा भिस.
झालं का तुमचं काम?
सगळं आपलं उलट झालं होतं.
मच्छर नाही आणले, मच्छर नाही अक्का कट्टाला आणून टाकले रे बाबा.
बघ गण्या करते बघ, म्हणजे फिरलं होतं भिस, पिल्लं होतं. हे बघ गण्याने केरला.
मच्छर कट्टाला आणले. करू काय तुम्ही?
हे जमा पाऊस पण त्याच्यामुळे जास्त वेळ दाखवू नाही शकत आणि मोबाईल लगेच झाकून ठेवायला लागतंय.
मच्छर चावतोय जाम याला.
तर तिकडे अरुण आहे ते साईडला, ते साईडला मच्छी काढतात. तर बघ आणि आपला सगळ्यांचा लाडका अरे यांश, सगळ्यांना कटाळा देणारा माणूस.
कट्टाला काय मच्छर त्या आता माशा मच्छर त्यात नाही.
मच्छर जाऊ दे ना चला.
ए मोठे एरिया
अख्खा हा रखलो तू साहेब. पाऊस पण लय आलाय, मोबाईल डायरेक्ट हातला टेकतोय.
घेतल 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 आपण मोठा आपला.
हे बघा
चालू काय आले?
पूर्ण कर.
खाली हो.
हे बघा.
हे दादाला भरायचं.
खाली नको.
हे त्याला गण्या दादाला दे त्याच्यात. होय.
काय काय?
हे काय पण.